नमस्कार मंडळी, मायबोली मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे झोप. हो, बरोबर ऐकलं, आपला विषय आहे झोप. झोपेबद्दल माहिती ही एक्सरसाइज व डाएट इतकीच महत्त्वपूर्ण आहे एक निरोगी जीवन जगण्यासाठी. झोप म्हटली की आपण त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो. दिवसभर फ्रेश फील करण्यासाठी आपल्या शरीराला नक्की किती तासांची झोप आवश्यक आहे हे प्रत्येकाला माहिती असणं गरजेचं आहे. अठराशे एकोणऐंशी साली बल्बचा शोध लागला. त्या अगोदर मनुष्य हा तब्बल दहा तास झोपत असे, सूर्यास्त झाल्यावर लगेचच ते सूर्योदयापर्यंत. जसा काळ बदलला व आपली जीवनशैली बदलली तसतसं आपली झोपेची वेळही कमी झाली. ती केवळ आता सहा ते सात तासांवर येऊन ठेपली आहे. आपल्याला किमान आठ तास झोप गरजेची असते. जर तुम्हाला तेवढी झोप मिळत नसेल तर तुम्ही नक्कीच सकाळी उठताना अलार्म क्लॉकच्या सहाय्याने उठत असाल किंवा उठल्यावर दिवसभर स्ट्रेस फील करत असाल किंवा डोळ्यावर सारखं झापड येणे हेही होत असेल तर समजा तुम्ही की तुम्हाला झोप कमी पडत आहे. तर आपल्याला आठ तास झोप का गरजेची आहे? कारण सोपं आहे. आपल्या शरीराला दिवसभर केलेल्या श्रमानंतर रिपेअर करता तेवढा वेळ आवश्यक आहे. झोप ही आपली गरज आहे, लक्झरी नाही, हे लक्षात घ्या. चांगली झोप लागण्याकरता मी तुम्हाला आता टॉप थ्री स्ट्रॅटेजीज सांगते. पहिली स्ट्रॅटेजी म्हणजे डिजिटल सनसेट. इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स म्हणजे स्मार्टफोन, टी व्ही, लॅपटॉप यांचा आपल्या झोपण्याच्या एक तास अगोदर वापर थांबवावा. ह्या गॅजेट्समधना जो ब्लू लाईट येतो तो आपल्या स्लीप हॉर्मोन म्हणजेच मेलेटोनिन ह्याची कार्यक्षमता कमी करतो. आपल्या शरीरातील स्लीप सायकलमध्ये हा ब्लू लाईट व्यत्यय आणतो आणि आपल्याला पटकन झोप लागत नाही. दुसरी स्ट्रॅटेजी, कैफीन कर्फ्यू. दुपार अथवा संध्याकाळनंतर आपली बॅटरी डाऊन होऊ लागते. मग एक कप फकड चहा आपल्याला अगदी तरोताजा करतो. चहा प्यायल्याने आपल्याला फ्रेश वाटते ही चुकीची समजूत आहे. खरं तर आपल्या शरीरातील रेस्ट हॉर्मोनला फसवून कॅफेन आपलं कार्य साधतं. रेस्ट हॉर्मोनमुळे आपल्याला रिलॅक्स वाटून झोप येते. जर तुम्हाला रात्री अकरा वाजता झोपायचे असेल तर तीन नंतर तुम्ही चहा किंवा कॉफी पिऊ नये. होते असे की चहा किंवा कॉफी प्यायल्यावर त्यातील कॅफेन हे तब्बल आठ तास आपल्या शरीरात ॲक्टिव्ह राहतं व ते रेस्ट हॉर्मोनला आपलं काम करू देत नाही व आपल्याला झोप येत नाही. तिसरी स्ट्रॅटेजी ही खूप सोपी आहे आणि सगळ्यात इफेक्टिव्ह आहे. ती आहे फ्लिप the off switch. आपल्या डोक्यात जे अनेक विचार घेऊन आपण झोपायला येतो ते विचार ऑफ करणं म्हणजे ही स्ट्रॅटेजी आहे. हे ऐकायला नक्कीच सोपे नाही, पण ते करायला तितकेच सोपे आहे. सिक्स टू एट ह्या टेक्निकने, डीप ब्रीथिंग टेक्निक किंवा दीर्घश्वासाच्या टेक्निकने आपण हे करू शकतो. ते कसे करायचे?
सिक्स काउंटपर्यंत आपण श्वास आत घ्यायचा, टू काउंटपर्यंत श्वास होल्ड करायचा म्हणजे धरून ठेवायचा आणि आठ काउंटपर्यंत तो सोडायचा. हे तुम्ही जर पाच वेळा केले तर तुम्हाला नक्कीच ह्याचा इफेक्ट दिसेल. होते काय की आपला मेंदू जो विचारांच्या चक्रामध्ये गुंतलेला असतो त्याला ही डीप ब्रीथिंग टेक्निक बाहेर पडायला मदत करते व आपल्याला पटकन झोप लागते. मी आशा करते तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. मी तुम्हाला परत भेटेन एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.